या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decors and accessories. यांच्याकडे कारचे सर्व प्रकारांचे ॲक्सेसरीज होलसेल दरात मिळून जाईल. यांचा पत्ता सात रस्ता चौक, सिरॉक्स चायनीज जवळ, सोलापूर.
परंतु महापालिकेच्या आता काही वेगळ्या पद्धतीने काय असेल का भाऊ?
असं म्हणतायत भाऊ की अं, पालकमंत्री जे आहेत, तर पालकमंत्र्यांनी आता जिल्ह्यामध्ये पाय ठेवू नये, कारण त्यांचं अपेक्षित त्यांना यश मिळालं नाही असं उत्तम जानकर दावा करतायत.
कुणाबद्दल बोलताय तुम्ही?
साहेब, राज्यामध्ये
मी लायक माणसाच्या प्रश्नाला लायक माणसाच्या प्रश्नाला उत्तर देतो.
त्यांनी अजून एक दावा केलाय, जयकुमार गोरेंची या निवडणुकीत तीनशे कोटी गेले, जिल्हा परिषदेला त्यांनी सहाशे कोटी घेऊन यावे असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे अरे अरे, काय आता मला हे काम कर म्हणा, सगळ्या निवडणुका तू लढ आणि तीनशेतले मला पन्नासच दे, बाकी तुझं तू घेऊन जा.
भाऊ, महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण स्वबळाचा नारा दिलेला आहे. या अपयशानंतर की काय असं तुम्ही
हे अपयश आलंच नाही बाबा मला. कोणी सांगितलं अपयश आले?
अपेक्षित यश.
अपेक्षित यश हा.
अपेक्षित यश अपेक्षित यशानंतर काय मित्र
अपयश नाही. भारतीय जनता पक्ष आजही एक नंबरला आहे. मी सांगितलं ना, सगळ्यांची नगरसेवकांची बेरीज केली तरी भारतीय जनता पक्षाजवळ पोचत नाही.
या अपेक्षित यशानंतर पण स्वबळावरतीच महापालिका लढवणार की मित्र पक्षांसोबत काय?
हा,
अपेक्षित यश मिळवण्यासाठी महायुतीला सोबत घेणार नाही.
हा.
मी मी आपल्याला सांगतो की ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व एकदम कमी होतं त्या ठिकाणी ही लढाई आम्ही लढलेलो आहे आणि त्या ठिकाणी लढाई लढून आम्ही हे यश मिळवलेलं आहे. इथं भारतीय जनता पक्ष सोडून दुसरा पक्षच नाही आहे.
ते काल सिद्धेश यांनी ढोल वाजवताना असं सांगितलंय, त्या त्याला प्रतिप्रश्न की भाजपला झुकावं लागेल, आमच्यासोबत यावं लागेल, असं ते म्हणालेले आहे.
मी आपल्याला एक सांगतो, युती ही सन्मानानं होत असते, युती सन्मानानं होत असते. आणि खूप छोट्या माणसाने बोललेल्या प्रश्नाला उत्तर मी देणार नाही, पण मी एवढंच सांगेन की भारतीय जनता पक्ष कुणापुढे झुकत नाही, तो जनतेपुढे झुकतो, जनतेपुढे झुकतो, बाकी कुणापुढे भारतीय जनता पक्ष झुकत नाही.
साहेब, राज्यामध्ये.